हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. कुठे चालला बाळा तू? बाबाकडे चालला? वरच्या रूममध्ये? हां, जाय मग. हा, चप्पल घालून जाय, ठीक आहे ना? इथं माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी चहा बनवला. आता आम्ही चहा घेतो. काय करतो?
मोबाईल.
तुझा मोबाईल आहे का तो?
हा.
बापरे, नाश्ता झाला का?
झाला.
इथं डाळ बनवला, इथं चहा बनवते. इथं भाजी टाकायची एक शेंगाच्या भाजी. आधी काळा मसाला टाकून घेते भाजीला. धना पावडर टाकते, काळा मसाला, अर्धा चमचा हळद, कढीपत्ता. मसालाचा मस्तपैकी परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायच्या. पिशवीत काय बाळा?
टॉयज.
कुठे चालेल ते टॉईस?
बाबाकडं.
बाबा जवळ खेळणार आहे?
हा.
हां, चाल मग, जाया बाबांकडे. शेंगाची पातळ भाजी तयार झाली. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊ. रस्सा भाजी तयार झाली.